Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सातवी पासवर मुंबईत न्यायालयात पर्मनंट भरती निघालेली आहे. वेतन सोळा हजार सहाशे ते ब्याण्णव हजार, सॉरी ब्याण्णव नाही, बावन्न हजार चारशेपर्यंत असणार आहे. सातवी पास पात्रता असणार आहे. अठरा ते अडतीस वर्षाची वयोमर्यादा असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. नियुक्त्या मुंबई येथील उच्च न्यायालयाचा न्यायाधिकार. बघा, मूळ शाखेच्या आस्थापनेवर खालील नमूद केलेल्या पदाकरिता निवड यादी तयार करण्यासाठी जाहिरात प्रति प्रसिद्धीच्या दिनांकास पात्रता धारण करणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहे. सफाई कामगार एक रिक्त पद आहे. दोन वर्ष रिक्त होणारी पदे एक आहे. त्यानंतर दिव्यांगांसाठी आरक्षक पदे चार पर्सेंट म्हणजे निरंक आणि निवडक यादी दोन नियमाप्रमाणे सफाई कामगार या पदासाठी वेतन श्रेणीमधील वेतन स्तर बघा सोळा हजार सहाशे दिलं इथे बघा, बावन्न हजार चारशेपर्यंत अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय भत्ते. निरोगी, इच्छुक व पात्र उमेदवारांनी यांचे अर्ज जाहिरातीच्या खंड ई मध्ये नमूद केलेली आवश्यक कागदपत्रे, प्रमाणपत्रे, पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्ट इत्यादीसह परिशिष्ट अ मधील नमुन्यानुसार वीस जानेवारी रोजी किंवा त्याआधी पोहोचेल या बेताने खालील पत्त्यावर फक्त स्पीड पोस्टद्वारे पाठवावे. काय तर बघा, कागदपत्रे, प्रमाणपत्रे, तुमचं पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्टने पाठवायचं आहे तुम्हाला. या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाठवायच्या आहे वीस जानेवारीच्या आत. कुठे पाठवायच्या आहे तर माननीय प्रबंधक, मूळ शाखा, उच्च न्यायालय मुंबई, वेतन व आस्थापना विभाग, दुसरा मजला, पी डब्ल्यू डी इमारत, फोर्ट, मुंबई चार शून्य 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 तीन दोन. बघा, स्पीड पोस्ट व्यतिरिक्त इतर कोणत्याही माध्यमातून वरील नमूद केलेल्या दिनांकात नंतर मिळालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. ठीक आहे. त्यानंतर लिफाफ्यावर लिहायचं सफाई कामगार पदासाठी अर्ज. ठीक आहे. सदर प्रक्रियेदरम्यान घेतलेल्या जाणाऱ्या घेतल्या जाणाऱ्या प्रात्यक्षिक परीक्षा किंवा शारीरिक क्षमता चाचणी आणि मुलाखतीसाठी उमेदवारास स्वखर्चाने हजर राहावे लागणार आहे. नियुक्ती व अल्पसूचीचे शॉर्टलिस्टिंगचे सर्व अधिकार प्रशासनाच्या किंवा उच्च न्यायालय किंवा मूळ शाखा मुंबई यांच्या स्वतःकडे राखून ठेवले आहे. सफाई कामगार हे एकाकी म्हणजे आयसोलेटेड पोस्ट असून सदर पदास भविष्यात पदोन्नतीच्या संधी उपलब्ध नाहीत, त्यांची उमेदवारांनी नोंद घ्यावी.
पात्रता बघा, भारताचा नागरिक असावा, शैक्षणिक अर्हता किमान सातवी उत्तीर्ण असावे, मराठी हिंदी भाषा लिहिता वाचता बोलता येणे आवश्यक आहे. अनुभव बघा, उमेदवाराला शौचालय व स्नानगृहाची स्वच्छता, झाडू कामाचा तसेच कार्यालय परिसर स्वच्छतेचा पुरेसा अनुभव असावा. बघा, वयोमर्यादा इथे दिलेली आहे, खुला अठरा, कमाल अडतीस, मागासवर्गीय अठरा आणि कमाल त्रेचाळीस, न्यायालयीन किंवा शासकीय कर्मचारी अठरा आणि कमाल वयोमर्यादा लागू नाही. बघा, चारित्र्य वर्तणूक चांगली पाहिजे, ती किंवा तो करणे करार करणे सक्षम असावा किंवा असावी. बघा, एम पी एस सी किंवा यू पी एस सी किंवा कोणत्याही राज्यसेवा आयोगाने त्याच्याद्वारे आयोजित केलेल्या परीक्षा निवडींमध्ये उपस्थित राहण्यापासून कायमचे काढून टाकले नसावे किंवा अपात्र ठरवले नसावे किंवा नैतिक पतनाच्या गुन्ह्यासाठी दोषी ठरवण्यात आलेले नसावे किंवा फौजदारी न्यायालयाने दोषी ठरवण्या ठरवलेले नसावे, फौजदारी खटला प्रलंबित नसावा, कर्मचारी किंवा शासकीय कर्मचारींवर कोणतीही विभागीय चौकशी प्रलंबित नसावी, अप्रत्यक्ष प्रत्यक्ष उमेदवार निवड समिती किंवा त्याच्या सदस्य कोणत्याही प्रकारचे दबाव टाकण्याचा प्रयत्न केलेला नसावा, एकापेक्षा जास्त नसावी, पती पत्नी. ठीक आहे. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र लिहून द्यायचे आहे, दोनपेक्षा अधिक मुलांची संख्या नसावी. अर्ज भरायचे शुल्क तीनशे रुपये आहेत बघा सर्व प्रवर्गांसाठी. आणि तुम्हाला Bombay High Court original side या नावाने काढलेली कॉपी तीनशे रुपयेची पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्ट करायचा आहे आणि हे भरल्याशिवाय तुमचा अर्ज स्वीकारला जाणार नाही. आणि हा जो फंड असेल तो नॉन रिफंडेबल ॲप्लिकेशन फी असेल. निवड प्रक्रिया पहिल्यांदा शॉर्टलिस्टिंग केले जाईल आणि मग प्रात्यक्षिक परीक्षा होईल. ठीक आहे, त्याच्यात कमीत कमी पंधरा गुण मिळाले पाहिजे. मग शारीरिक क्षमता चाचणी होईल दहा मार्काची आणि वैयक्तिक मुलाखत दहा मार्काची, असे पन्नास मार्कापैकी तुम्हाला गुण मिळवायचे आहेत. आणि मग प्रत्यक्ष चाचणीत उत्तीर्ण झालेल्या उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची उर्वरित प्रक्रियेसाठी अपात्र ठरतील. वरील सर्व परीक्षकां परीक्षांसाठीचे वेळापत्रक मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येईल. ठीक आहे. उमेदवारांनी अर्जासोबत खालील कागदपत्रांचं स्वतः प्रमाणित म्हणजे सेल्फ अटेस्टेड तुम्हाला हे घेऊन जायचं. School leaving certificate, birth certificate, board म्हणजे एस एस सी सर्टिफिकेट, त्यानंतर दा सातवी, दहावी, बारावी, त्यानंतर शौचालय व स्नानगृह स्वच्छतेचा झाडू कामाचा तसेच कार्यालयीन परिसर स्वच्छतेचा पूर्वानुभव असल्यास संबंधित दाखला, दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेला चारित्र्य संपन्नतेविषयी प्रमाणपत्र, लहान कुटुंबाचं स्वयंघोषणापत्र, त्यानंतर सक्षम अधिकारीने प्रदान केलेले जातीचा दाखला, डोमेसाईल सर्टिफिकेट, त्यानंतर सेवा योजना कार्यालयात नोंदणी केली असल्यास नोंदणी प्रमाणपत्राची प्रत, त्यानंतर शासकीय कर्मचारी असल्यास त्या कार्यालयाचे ना हरकत प्रमाणपत्र, त्यानंतर विवाहित महिला उमेदवाराच्या बाबतीत जर तिने लग्नानंतरचे नाव बदलले असल्यास तिच्या नावावर बदल झालेले दस्तावेज, उदाहरणार्थ शासकीय राजपत्र, सक्षम प्राधिकाऱ्याने जारी केलेलं विवाह प्रमाणपत्र म्हणजे marriage certificate, Bombay High Court original side या नावाने काढलेला डी डी तीनशे रुपये, संबंधित आवश्यक कागदपत्रे या व्यतिरिक्त तुम्हाला जर जोडायची असली तर. त्यानंतर मागणी केल्यास, न्यायालय प्रशासनाने मागणी केल्यास इतर कोणतेही दस्तावेज तुम्हाला सादर करणे अनिवार्य आहे. आधार कार्ड, पॅन कार्ड नेहमी कॅरी करायचं आहे. ही तुम्हाला सूचना दिलेल्या आहे, या सूचना वाचायच्या आहे. त्यानंतर इथे खाली ॲप्लिकेशन लेटर दिलेलं आहे, ते ॲप्लिकेशन लेटर भरून तुम्हाला पाठवायचं आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाणार आहे, तिथून तुम्हाला हा ॲप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करता येणार आहे. ठीक आहे, तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.